नमस्कार मंडळी, मी आहे स्नेहल. आपल्या न्यू ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या ब्लॉगमध्ये मी संध्याकाळचं रूटीन दाखवणार आहे. संध्याकाळच्या रूटीनमध्ये मी कशाप्रकारे जेवण बनवते, त्याच्यात जेवण बनवून मी कशाप्रकारे सगळं kitchen आवरते हेही तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज मंगळवार आहे. आज मंगळवार असल्यामुळे मी आज दर मंगळवारी गणपतीला मोदक दाखवते, त्यामुळे याही मंगळवारी मी मोदक दाखवणार आहे गणपतीला. मग आताही मला मोदक बनवायचे आहेत. मग बाकीचा पण मी नैवेद्य बनवणार आहे, फक्त मोदकच नाही. मग डाळ वगैरे मी धुवून वगैरे घेतली आहे. पाच मिनटं डाळ भिजत ठेवली आहे मी. तोपर्यंत टमॅटो, कांदा वगैरे मी कापून घेते. मला सवय आहे की कोथिंबीर फ्रीजमधून काढली की मला ती पाण्यात भिजवून ठेवते मी पाच मिनटं, कारण पाण्यात भिजवून ठेवली का ती परत हिरवीगार व्यवस्थित जाते. त्यानंतर तोपर्यंत मी नारळ वगैरे फोडून घेतला आहे, कारण मला मोदकसाठी नारळ लागणार आहे. आणि नंतर नारळ फोडून वगैरे मी तो किसून पण घेतला आणि थोडं खोबरं मी किसून ठेवलेलं होतं तेही मी घेतलं आहे. आणि दुपारीच मी वाटाणे भिजत घातलेले आणि वाटाणे पण भिजलेले आणि मी भांडी काढून ठेवली ज्या भांड्यात मला जेवण बनवायचं आहे. डाळ भिजलेली होती, पाच मिनटं झालेली, त्याच्या पाचपेक्षा जास्तच झालेली, डाळ चांगली भिजलेली. मी त्यामध्ये हळद, जिरा, तेल घालून मी कुकर लावून घेतला, कारण मला त्याच कुकरमध्ये परत वाटाणे पण उकडत घालायचे होते. डाळींची शिट्टी करून घेतली. खोबरं क किसून ऑलरेडी खोबरं मी किसून घेतलेलं. त्याच्यानंतर मी लगेच गूळ चिरून घेतलं, कारण मला चून करून घ्यायचा होता. चून लवकर करून आधी घेतला तर मग चून थंड होतो. गरम मी मोदक करताना चून नाही वापरू शकत, त्याच्यामुळे मी पहिला चून करून घेते, नंतर मी मोदकासाठी पीठ मळते. म्हणून मी पहिला चून चिर करून घेतला. गूळ घालून, खोबरं घालून पहिला मी गूळ घालते. गूळ घातलं का गूळ व्यवस्थित वितळलं ना का मी नंतर मग खोबरं घालते आणि ग व्यवस्थित मग ते मिक्स होतं, नाही तर गुळाचे छोटे छोटे तुकडे तसेच राहतात. त्याच्यामुळे मी पहिला गूळ वितळून घेते, नंतर मी खोबरं टाकते. आणि काजू होते माझ्याकडे भरपूर, मग मी काजू पण कटिंग करून घेतले. मला चूनमध्ये काजू घालायचे होते आणि काजू घालून पण घेतले. चून होते तोपर्यंत डाळीला शिट्टी झालेल्या होत्या, त्यामुळे डाळ झालेली होती. मग मी डाळीचा कुकर ओपन केला. डाळीचा कुकर ओपन करून मी नंतर लगेच कढई ह्या साईडला ठेवली, कारण ह्या साईडला गॅस मोठा असल्यामुळे ना मी तिकडे चून पटापटा होऊ शकतो. आणि इकडे त्या साईडला मी डाळ करायला घेतली. तोपर्यंत डाळ तेल गरम होतं आहे तोपर्यंत फोडणीचं मी काजू कटिंग करून घेतले. लगेच डाळीला मी फोडणी दिली. कढीपत्ता, मोहरी, जिरं, हळद घालून मी फोडणी दिली आणि डाळ पण करून घेतली. डाळ पटकन करून झाल्यावर उकळी दिली आणि डाळीत किसलेल्या खोबऱ्याची डाळ करायची होती, त्यामुळे मी किसलेलं खोबरं काढून ठेवलेलं होतं तेही घातलं. आणि ह्या साईडला काजू घालून मी चूनही तयार हो झालेला होता. थोडा गॅस कमी करून ठेवला. डाळीला डाळीत मी खोबरं घालून उकळी करून मी बाजूला केलं. मगाशी मी कोथिंबीर भिजत ठेवलेली, ती कोथिंबीर आता मी थोडीशी हवी तेवढी डाळीसाठी चिरून घेतली. बाकीची कोथिंबीर तशीच ठेवली, कारण मला वाटाण्याची उसळ बनवायची, त्याच्यामुळे मला परत ती लागणार आहे, म्हणून मी बाकीची परत पाण्यात ठेवली, नाहीतर ती परत कोमेजून जाईल म्हणून. नंतर मी डाळीला मीठ वगैरे घातलं, खोबरं वगैरे घालून घेतलं आणि डाळ झाली रेडी. आता वाटाणे भिजलेले होते, ते वाटाणे घेतले, वाटाणे धुवून घेतले आणि वाटाण्यामध्ये बटाटे घालून मला भाजी म्हणजे उसळ बनवायची होती. मी बटाटे घेतले, बटाटे चिरून घेतले आणि मगाशी जो कुकरमध्ये आपण डाळ केली त्याच कुकरमध्ये मी ते वाटाणे घातले आणि बटाटे घालून बटाटे वाटाणे आणि पाणी घालून घेतलं. त्याच्यात मीठ घातलं. मीठ घातलं का लगेच शिजतं, ते दोन शिट्टीत पण होऊन जातं. एका साईडला चून झालेला होता, चून बाजूला करून ठेवला, चुनीचं चूनचं भांडं, आणि तिथे मी कुकर लावून घेतला. उकडीचे मोदक करण्यासाठी पीठ उकडून घ्यावं लागतं, त्याच्यासाठी मी भांडं ठेवलं, भांड्यामध्ये पाणी घातलं. जरासं पाणी गरम झाल्यानंतर मी दूध घातलं. मी दूध घालून मोदक करते, त्याच्यात तूप घातलं आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि उकळी दिली. तूप काही जणांना आवडतं, काही जणांना आवडत नाही. आपल्या आवडीनुसार तूप घालू शकता, असं काही नाही आहे. आणि मी ते व्यवस्थित उकळून घेतलं. गरम झाल्यानंतर मी त्याच्यात तांदळाचं पीठ घालून घेतलं आणि मला तांदळाचं पीठ पाणी जास्त वाटलं आणि तांदळाचं पीठ कमी वाटलं म्हणून मी परत तांदळाचं पीठ जरासं घातलं आणि व्यवस्थित तो तांदळाचं पीठ चमच्याने व्यवस्थित हलवून घेतलं. एका प्लेटमध्ये ते पीठ काढून घेतलं. पीठ गरम असतानाच व्यवस्थित मळता येतं ते, कारण नाहीतर नंतर ते घट्ट घट्ट होतं. मी एका साईडला पाणी घेऊन ते पीठ मळत होते, हात भाजत होते थोडे थोडे, पण मी तसंच ते पीठ मळून घेतलं. पीठ मळून व्यवस्थित त्याच्यात तूप घालून परत पीठ मळलं व्यवस्थित आणि मी एका साईडला ते पीठ ठेवलं. आणि इथे मी कुकर लावलेला होता, कुकरला दोन तीन शिट्ट्या करून घेतल्या. तर त्याच्यामुळे दोन तीन शिट्ट्या करून घेतल्या आणि कुकर पण बाजूला ठेवला. बेसिनमध्ये थोडीशी भांडी झालेली होती, मी म्हटलं तोपर्यंत कुकर थंड होईपर्यंत थोडीशी ती भांडी धुवून घ्यायची, म्हणून मी ती धुवून घेतली. आणि नंतर मग आमची छोटी पण मध्ये मध्ये येत होती बघायला, तिच्याशी मध्ये मध्ये बोलत होती मी. त्याच्यानंतर मग नंतर मामी आली तिथे. मामी बोलली मी भाताचा कुकर मी लावते. मग मी बोलली ठीक आहे. मग तोपर्यंत मी उसळीची तयारी करण्यासाठी कांदा वगैरे घेतला, कांदा कापून घेतला व्यवस्थित, कांदा टमॅटो कापून घेतले, कोथिंबीर वगैरे सगळी कापून घेतली आणि तयारी करून ठेवली, कारण नंतर मग कुकर थंड झाला का लगेच फोडणी द्यायची होती त्याच्यामुळे.
मगाशी मी धुवून कोथिंबीर भिजत ठेवलेली होती, ती कोथिंबीर व्यवस्थित वेचून ती परत बारीक कटिंग करून घेतली, कारण मला ती आता वाटाण्याला लागणार आहे, त्यामुळे मी ती कटिंग बारीक करून घेतली आहे. तर म्हणत असाल की मधी मधी ही प पाच पाच मिनिटांनी मधीच भांडी धुते, कारण मी भांडी धुवून घेते, कारण मग एका टाईमला लोड होत नाही म्हणून. कुकर थंड झाला नव्हता म्हणून विचार करत होती की मोदक करायला घेऊ का, म्हणून मी मोदकाचं पीठ परत मळून घेतलं व्यवस्थित आणि मोदकाच्या तयारीला लागले. तर सगळं साहित्य आणून समोर ठेवलं आणि मी चाळणमध्येच मोदक उकडायला ठेवते, कारण माझ्याकडे भांडं नाही आहे. मग मी खाली टोपामध्ये पाणी ठेवते, पाणी घालून ठेवते अर्धं आणि त्याच्यावर चाळण ठेवते. चाळणीला व्यवस्थित तेल तूप लावून घेते आणि नंतर त्याच्यावरती मोदक ठेवते. पण नंतर बघितलं तर कुकरचं झाकण पटकन ओपन झालं, त्याच्यामुळे मी म्हटलं एका साईडला गरम होऊ दे पाणी चाळणीत, तोपर्यंत मी फोडणी घालते. म्हणून मी उसळीसाठी फोडणी टमॅटो वगैरे फोडणी घातले, मसाले घातले आणि फोडणी दिली आणि वाटाण्याची उसळ तयार करायला घेतली. आणि कढई व्यवस्थित गरम झाली. गरम झाल्यानंतर मी तेल ओतून घेतलं. तेल मी थोडंसंच वापरते, जास्त तेल नाही वापरत. तेल वापरल्यानंतर त्याच्यानंतर मी जरा मोहरीची फोडणी दिली. कांदा घालून व्यवस्थित फ्राय करून घेतला. कांदा व्यवस्थित लालसर झाल्यानंतरच मी टमाटर घातले. टमाटर व्यवस्थित एकदम मऊसर चांगले भाजले की नंतर मी त्याच्यात हळद, मीठ, मसाला वापरले. फोडणी देताना मी एका प्लेटमध्ये मसाला, मालवणी मसाला आमचा घरगुती आहे तो, आणि हळद, गरम मसाला असं एकत्र करून मी तो टाकून घेतला. त्याच्यानंतर मी लगेच मसाला व्यवस्थित भाजून घेतला. भाजून घेतल्यानंतर जे मी कुकरमध्ये वाटाण्यासाठी पाणी उरलेलं असतं ते मी पाणी घालून जरा ती मग ग्रेव्ही कशी तयार करून घेते आणि तयार करून घेतल्यानंतर मग त्याच्यात मी वाटाणे टाकून घेतले. चिरलेली कोथिंबीर थोडीशी टाकून घेतली आणि मला किसलेल्या खोबऱ्याची वाटाण्याची भाजी करायची होती उसळ, त्यामुळे मी किसलेलं खोबरं होतं ते मी आत टाकून घेतलं. त्याच्यानंतर लगेच मी मीठ विसरली होती, नंतर मी लास्ट मीठ टाकलं आणि मीठ टाकून नंतर राहिलेली कोथिंबीर वरती पेशे व्यवस्थित टाकून घेतली आणि नंतर मी ती बाजूला करून ठेवली. मगाशी आपण टोप गरम करायला पाणी ठेवलेलं होतं टोपात, ते थोडं गरम झालेलं होतं. मग मी ह्या साईडला करून घेतलं, कारण मला ह्या साईडनं बरं पडतं म्हणून मी त्या साईडला करून घेतलं. आणि तिथे मी परत गॅस जरासा मोठा करून ते तिथे मी गरम पाणी ठेवलं आणि मोदक करायला घेतलं. मी गोळा करून व्यवस्थित पहिला पहिला मी परत पीठ मळून मी गोळा करून घेते आणि तुपाचा हाताने थोडीशी बोटं हे करून मी मोदकाची पाती बनवते आणि पाती बनवून नंतर त्याच्यात ते चून भरून व्यवस्थित पाकळ्या करून मी ते मोदकाला मोदक पूर्ण व्यवस्थित तयार करते. असे मला अकरा मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. अकरा मोदक मी उकडायला ठेवले, तोपर्यंत मामाला त्याला चहा हवा होता. चहासाठी मी पाणी ठेवून नंतर लगेच चहा पावडर वगैरे साखर टाकून त्याला चहा दिला. त्या उकडलेल्या मोदकांचा नंतर पुढे मी व्हिडिओ नाही दाखवला, मी डायरेक्ट उशीर झालेला त्यामुळे मी नैवेद्यचं ताट तयार करते. आता ताट तयार केला आणि ताट पटापटा तयार करून मी नैवेद्य दाखवला, कारण लेट झालेला जेवायला पण. आणि नंतर गणपतीला नैवेद्य दाखवल्याशिवाय घरातले बाकीचे आम्ही जेवू शकत नाही, त्याच्यामुळे आम्हाला पटापटा मला न नैवेद्य दाखवायचा होता. मी सगळे मोदक वगैरे करून सगळं ताट रेडी केलं आणि मी रा ताट रेडी करून नैवेद्य दाखवला. नैवेद्य दाखवल्यानंतर मग मी सगळ्यांचं जेवण झालेलं. सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर मी सगळं आवरायला घेतलं किचनमधलं. पहिला रा ज्या टोपामध्ये मी सगळं जेवण बनवलेलं, जे रा थोडं थोडं राहिलेलं ते छोट्या टोपांमध्ये काढून घेतलं आणि बाकीची भांडी धुवायला घेतली. बागाशी मी भांडी धुवून ठेवलेली होती, ती भांडी पहिला व्यवस्थित लावून घेतली आणि नंतर मग मी ही आताची भांडी धुवायला घेतली. पहिला बेसिंग व्यवस्थित घासून घेऊन नंतर मी भांडी घासायला घेतली. भांडी पूर्ण घासून घेतली व्यवस्थित. भांडी धुवून झाल्यानंतर व्यवस्थित मी वरचा कट्टा वगैरे सगळं पुसून घेतलं आणि नंतर झाडू वगैरे पण मारून घेतली आणि सगळीकडची लाईट वगैरे पण सगळं बंद करून किचनमधला गॅस सिलेंडर पण बंद करून मी सगळं ठेवते रात्री झोपताना. आणि तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. आजचा ब्लॉग इथेच आता संपवूया. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.